कवी म्हणून त्याचा उल्लेख केला जातो आणि इतरांच्या कवितेला सुद्धा जोरात दाद देणारा. म्हणून आताही आपली जबाबदारी त्या कवीला जोरात दाद द्यायची बरं का, लक्षात घ्या. टाळ्या होता जरा जोरात एका कवीसाठी. ते खाली जरी बसले असले आणि जर एखाद्या कवितेला वा म्हणले तर कधी कधी कवी सुद्धा दचकतो, आपण त्यांना जोर चढतो, हा विषय वेगळा आहे. परंतु या माणसाचं वैशिष्ट्य असं की महाराष्ट्रातल्या अनेक कवी संमेलनातनं हा आपल्या पहाडी आवाजामध्ये कवी साधक कवी प्रमोद जगताप.
मेहंदी रंगणाऱ्या हाती निळ्या शाईची ती ओळ, मेहंदी रंगणाऱ्या हाती निळ्या शाईची ती ओळ, तपासाच्या वाटेवरी किती घातलाय घोळ, तपासाच्या वाटेवरी किती घातलाय घोळ. नमस्कार, मी प्राध्यापक प्रमोद जगताप फलटणकर आपणासमोर रचना ठेवतोय झाला खरा तोटा. शब्दांकडे लक्ष असावं. खऱ्यापेक्षा बरा वाटतो खोटा खोटा गे, खऱ्यापेक्षा बरा वाटतो खोटा खोटा गे, याच मुळे झाला खरा तोटा तोटा गे, याच मुळे झाला खरा तोटा. खऱ्यापेक्षा बरा वाटतो खोटा खोटा गे, याच मुळे झाला खरा तोटा तोटा गे, याच मुळे झाला खरा तोटा. लबाडाच्या दावणीला बांधलाय भोळा, लबाडाच्या दावणीला बांधलाय भोळा, सत्तेच्या खुर्चीवर पुढाऱ्याचा डोळा, सत्तेच्या खुर्चीवर पुढाऱ्याचा डोळा. ज्याला त्याला म्हणतो तू छोटा छोटा गे, ज्याला त्याला म्हणतो तू छोटा छोटा गे, याच मुळे झाला खरा तोटा तोटा गे, खऱ्यापेक्षा बरा वाटतो खोटा खोटा गे, याच मुळे झाला खरा तोटा. बदल त्या दुनियेची काय सांगू नीती, बदल त्या दुनियेची काय सांगू नीती, रस्त्याने चालताना वाटते या भीती, रस्त्याने चालताना वाटते या भीती. बदलतात रंग बघून नोटा नोटा गे, बदलतात रंग बघून नोटा नोटा गे, याच मुळे झाला खरा तोटा तोटा गे, खऱ्यापेक्षा बरा वाटतो खोटा खोटा गे, याच मुळे झाला खरा तोटा. प्रमोदा तू सांग मला काही खरं खोट, प्रमोदा तू सांग मला काही खरं खोट, माणसाचं सांग कधी भरत का पोट, माणसाचं सांग कधी भरत का पोट.
पैशा पुढं, पैशा पुढं नाही कोणी मोठा मोठा गे, पैशा पुढं नाही कोणी मोठा मोठा गे, याच मुळ झाला खरा तोटा तोटा गे, खऱ्यापेक्षा बरा वाटतो खोटा खोटा गे, याच मुळ झाला खरा तोटा तोटा गे, याच मुळ झाला खरा तोटा, याच मुळ झाला खरा तोटा तोटा गे, याच मुळे झाला खरा तोटा. मनपूर्वक धन्यवाद.
छान या.